नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आपल्या गहू पिकाच्या शेतामध्ये आलो आहे आणि गहू पिकाच्या शेतामध्ये आल्याच्यानंतर आता सध्या आपल्याला जसं की 2 महिने आपल्या गावाला कंप्लीट झाल्याच्यानंतर आता सध्या आपल्या गावामध्ये स्टार्टिंग म्हणजे लगेचच आता पोटरा टाकायला सुरुवात होणार आहे. जसं की एक 8 ते 10 दिवसा म्हणजे 8 ते 10 दिवस लागेल अशा प्रकारे आपल्याला खत नियोजन करून घ्यायचं आहे आपल्या गहू पिकामध्ये. तर आता सध्या 2 महिने आपल्या गहू पिकामध्ये कंप्लीट झाली आणि खालच्या साईडला येणाऱ्या साईडला खालतून आपल्याला अशा प्रकारे आपल्या पोटरा निघताना अशा प्रकारे आपल्या खालच्या साईडला अजून भरपूरसा वेळ आहे तिला. तर पोटरा निघाला तर सरासरी 10 ते 15 दिवस लागतील. तर अशा प्रकारेच आपल्याला नियोजन करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या गहू उत्पन्नामध्ये दुप्पट वाढ होणार आणि त्यातून 100% आपल्याला फायदा होणार. तसं की गहू पिकामध्ये आता सध्या लास्ट आपल्याला एक खत घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला एक फवारणी, लास्ट फवारणी घ्यायची आहे, ते फलोरामध्ये फवारणी घ्यायची आपल्याला. तर आता सध्या आपल्याला खत अशा प्रकारे घ्यायचं आहे की त्यामधून आपल्याला 100% फायदा होणारच आणि कमी बजेटमध्ये म्हणजे झिरो बजेटमध्ये आपल्याला हे खत आपल्याला उपलब्ध करून आपल्याला गहू पिकाला टाकायचं आहे. तर खत असं तयार करायचं आहे आपल्याला, म्हणजे घरच्या घरी आपल्याला खत तयार करायचं आहे. म्हणजे मार्केटवर जर आपण खत आणायला गेलो तर आपल्याला जवळपास एकरासाठी आपल्याला 1.5 ते 2 बॅग लागत असतात. कुठलेही बॅग घेऊ शकतो आपण, समजून घ्या 10 26 अशा तशा. तर आपल्याला त्यासाठी आपल्याला किती द्यावं लागतात, 1000, 2000, 2200, 2100 अशा रुपये आपल्याला, 1800 असे आपल्याला पैसे द्यावं लागतात. तर त्यासाठी आपल्याला घरच्या घरी खत तयार करायचं आहे आणि आपलं घरच्या घरी खत तयार म्हणजे जवळपास 1000 ते 1200 रुपया लोक आपण खत तयार करू शकतो. जास्तीत जास्त 1000 रुपये, जास्तीत जास्त आपल्याला 1000 रुपयापर्यंत आपल्याला खत उपलब्ध होऊन जाईल. अशा प्रकारे आपल्याला खत घ्यायचं आहे, विनाकारण आपल्या वेस्टेज खर्च न होता आपल्याला त्यामध्ये अशाच प्रकारे नियोजन करायचं आहे. आपल्या गहू पिकामध्ये आपण लागवडीसाठी सुद्धा पुन्हा घरच्या घरी खत तयार करून लागवड केली होती. तुमच्या समोर आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये की आपल्या कशा प्रकारे आपल्या गहू डेव्हलप होताना दिसत आहे. अतिशय भयानकपणे आपल्या खालच्या साईडला फुटवा निघताना दिसून येतो. अशा प्रकारे आपल्या गहू पिकामध्ये जबरदस्त असा फुटवा खालच्या साईडला जवळपास 50-60च्या वरतीच आपल्याला फुटवे भेटून जाईल, मोजता येणार नाही असे. तर या फक्त याच्या मागचं कारण फक्त की व्यवस्थित आपल्याला नियोजन करून घ्यायचं आहे. तसं की आता मी सांगणारच तुम्हाला खत कोणतं घ्यायचं आहे.
तर खत असं घ्यायचं आपल्याला, त्यामध्ये आता सध्या खूप जास्त सकाळून म्हणजे जास्त धुई आणि धुकाई आणि थंडीचा अतिपरिणाम चालू आहे आता सध्या. तर त्यासाठी खत नियोजन आपल्याला खत फेकून द्यायचं आहे. तर खत अशा टायमाला फेकायचं आपल्याला, तर त्यावरती जे गावावरती दव असतात, पाणी असतं, दड असतो, तो पूर्ण नाहीसा झाला दुपारच्या टायमाला जवळपास 1, 2, 3च्या टायमालासुद्धा फेकलं तर चालेल. 2च्या टायमाला किंवा 3च्या टायमाला पूर्ण पाणी पूर्ण आपल्या गावावरती पाणी पूर्ण संपल्याच्या नंतर, पूर्ण दव वाळून गेल्याच्या नंतर दुपारच्या टायमाला जास्त ऊन असल्याकारणाने पूर्ण दव वाळून निघतो आपला. तर त्या टायमाला आपल्याला खत फेकून द्यायचं आहे, जेणेकरून आपल्या जास्त पानावरती चिटकून राहणार नाही. आणि अशा प्रकारे आपल्या गहू पिकामध्ये थोड्या प्रमाणात असे पानं नॉर्मल वाळणार नाही, याची आपल्याला चांगल्या प्रकारे दक्षता घ्यायची आहे. तर गहू पिकामध्ये आपल्याला अशा प्रकारे नियोजन करायचं आहे की आता सध्या पोटरा निघाच्या अवस्थेत आहे आणि पोटरा निघाच्या अवस्थेमध्ये आपल्याला खूप खताची गरज असते. तसं की आपण गहू पिकामध्ये जास्तीत जास्त बरेचसे शेतकरी 1 ते 2 वेळेसच खताचं नियोजन करत असतात. तसं की लागवडीपूर्वी आणि एक तिसऱ्या ते चौथ्या पाण्याच्या वक्ती आपल्याला युरिया फेकून देत असतात. तर हे नॉर्मली झालं, जसं की आपल्याला जोपर्यंत आपल्याला फुटव्यांची डेव्हलप करायची असते त्यापर्यंतच आपण हे खत वापरत असतो. पण इथून पुढे आपल्याला वंबीची साईज लांबसर, जसं की 4 ते 6 इंच ही रेग्युलर असते, हे आपलं सॉरी 3 ते 4 इंच आपल्याला रेग्युलर भेटते. त्यापेक्षा आपल्याला जास्त म्हणजे जवळपास 5 ते 6 इंच आपल्याला वंबी लांब करायची आहे. तर त्यासाठी आपल्याला खत असं घ्यायचं आहे की त्यामधून आपल्याला दाण्याची टपोरी बी भेटेल आणि दाण्याचं वजन बी आपल्याला जास्त भेटेल, दाण्याचे रंग बी चांगल्या प्रकारे चकाकी भेटेल आपल्याला सोनेरी. आणि वंबीची जी साईज आहे ती जास्ती म्हणजे जवळपास 5 ते 6 इंचपर्यंतच आपली वंबी जायला पाहिजेत. हे दरवर्षीच आपलं रेग्युलर शेड्यूल असतं गावामध्ये आणि दरवर्षीचं शेड्यूलनुसारच आपण गहू पिकामध्ये जवळपास 25-27 क्विंटलपर्यंत आपण ॲव्हरेज काढलेलं आहे, 28पर्यंत ॲव्हरेज काढलेलं आहे आपण मागच्या वर्षी. तर 28पर्यंत ॲव्हरेज काढूनसुद्धा आपण त्यामध्ये कपाशीच्या क्षेत्रामध्ये काढलं होतं. कपाशी म्हणजे जसं की लवकर खाली झाली कारणाने आपण कपाशी काढून जवळपास डिसेंबरच्या 15 तारखेला आपण गहू लागवड केला होता मागच्या वर्षी. तर त्यामधून आपल्याला 26 क्विंटल 27 क्विंटल आपल्याला 26-27 क्विंटलपर्यंत आपल्याला ॲव्हरेज मिळालं होतं. तर आता तर आपण नोव्हेंबरच्या आणि डिसेंबरच्या या अवस्थेमध्ये आपण लागवड केलेली आहे गावामध्ये. तर आता सध्या आपल्याला खत असं घ्यायचं आहे, तर त्यामध्ये जसं आपण सिंगल सुपर फॉस्फेट वापरत असतो, 1846 वापरत असतो, ह्याचप्रमाणे आपल्याला घरी खत तयार करून घ्यायचं आहे. जसं की आपल्याला 20 किलो युरिया घ्यायचा आहे आणि सिंगल सुपर फॉस्फेट ही एक बॅग घ्यायची आपल्याला 50 किलोची आणि त्यामध्ये आपल्याला 15 ते 18 किलोपर्यंत आपण पोटॅश घेऊ शकतो, बारीक पोटॅश, MOP potash. तर हे खत आपल्याला जवळपास याची कंटेंट असं बनणार आहे की जसं आपण मार्केटवर गेलो आणि आणायला गेलो तर 10-26 सारखे झाले आणि बरेचसे असे खतं आहे की आपल्याला चांगल्या प्रकारे म्हणजे जास्त दराने मिळतात, 2000 रुपये, 1800 रुपये, 1900 रुपये, 2100 रुपये अशा प्रमाणात मिळतात. तर हे खत आपण घरच्या घरी तयार करून आपल्याला जास्तीत जास्त 1000 रुपयेपर्यंत आपल्याला हे खत मिळून जाईल. तर 20 किलो युरियाची आपल्याला दाम काही जास्त होणार नाही आहे. एक जवळपास आपल्याला एक 100-150 रुपयेपर्यंत आपल्याला 20 किलो युरियाचे दाम मिळून जाईल. आणि सिंगल सुपर फॉस्फेट हे मार्केटनुसार वेगवेगळे भाव असतात, जसं की 600, 650, 500, 550 अशा रेटनुसार असतात. तर एक सिंगल सुपर फॉस्फेट 50 किलोची बॅग घ्यायची आहे, त्यामध्ये 20 किलो युरिया आणि त्यामध्ये परत आपल्याला 15 ते 18 किलो म्हणजे आपण 18 किलो पण घेऊ शकतो आणि 15 किलो MOP potash पण घेऊ शकतो. तर हे मिक्स करून आपल्याला गहू पिकामध्ये दुपारच्या टायमाला फेकून घ्यायचं आहे. जसं की आता 2 महिने कंप्लीट झाले आपल्या गावाला आणि दुपारच्या टायमाला फेकून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या गावावरती आपल्याला जे MOP potash वापरणार आहे आपण त्या पोटॅशमधून आपले पाणी करपणार नाही. अशा प्रकारे नियोजन करायचं आपल्याला. आपलं दरवर्षी रेग्युलर नियोजन असतं, अशाच प्रकारे नियोजन असतं आणि त्यामधून अतिशय आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटताना दिसतो. लांबसर ओंबी, त्यामधून उत्पन्न चांगलं निघतं आणि त्यामधून प्रॉफिट पण आपल्याला 100% होताना दिसतो. तर 1846 जसं आपण वापरतो त्यामध्ये पोटॅश नसतं, तर त्याचप्रमाणे आपल्याला त्यामध्ये 15 ते 18 किलोपर्यंत आपल्याला पोटॅश घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला त्या पोटॅशमधून म्हणजे आपल्याला जसं की 12-32-16 हे खत जर आपण मार्केटवर आणायला गेलो तर आपल्याला जवळपास एक 2000 रुपये, 1900 रुपये, 2100 रुपयेपर्यंत आपल्याला भेटतं. तर ते नाही करता आपल्याला घरच्या घरी खत तयार करून 12-32-16 हे कंटेंट आपल्याला 100% आपल्याला उपलब्ध होणार त्यामध्ये. जसं की आपण जर 20 किलो युरिया घेतला तर आपल्याला 12 टक्के म्हणजे 12-32-16मध्ये आपल्याला 12% आपल्याला नत्र बघायला मिळते. तर आपण हे जे 20 किलो युरिया घेणार आहे तर यामधून आपल्याला 18% आपल्याला सिंगल सुपर आपल्या सॉरी 18% आपल्याला DAPमधून भेटणार आहे. जसं की 1846, 18% काय असतं नत्र असतं, तर 46% आपल्याला सुपर फॉस्फेट असतं त्यामध्ये. तर त्याचप्रमाणे आपल्याला 20 किलो युरिया घेतला त्यामधून आपल्याला 18 किलो नत्र भेटून जाईल आणि सिंगल सुपर फॉस्फेट आपण एक बॅग घेणार आहोत तर त्यामधून आपल्याला 46% 100% तर भेटून जाणार आहे. आणि पोटॅश जे 100% पोटॅश असतं MOP, तर ते आपल्याला 15 ते 18 किलो, म्हणजे या दोन्ही किलोमधून आपण कुठलंही घेऊ शकतो. 15 किलो पण घेतलं चांगलं आहे, 18 किलो घेतलं चांगलं आहे. तर हे खत जर घेतलं आपण, हे 12 32 16 सारखे आपल्याला कंटेंट तयार करून मिळतात. आणि हेच जर खत आपण 12 32 सारखे जर आणायला गेलो मार्केटवर तर खूप जास्त प्रमाणात आपल्याला रेट बघून दिसायला येतात. तर अशाच प्रकारे जर आपल्या गहू पिकामध्ये जर नियोजन केलं 100% आपल्या गहू पिकामध्ये उत्पन्न वाढ होणार. तुम्ही बघू शकता आपल्या गहू पिकामध्ये आता सध्या जे मागच्या बारीला आपण सांगितलं होतं, स्टार्टिंगला आपण अशाच प्रकारे नियोजन केलं होतं गव्हाला लागवडीसाठी. त्यामध्ये आपण मागच्या एक बेट जसं एक 1.5 महिन्याचा आपला गहू होता, एक ते सव्वा महिन्याचा गहू होता, त्या टायमाला आपण खत नियोजन केलं होतं, फवारणी नियोजन केलं होतं. परत मध्ये आपण एक 1.75 महिने म्हणजे 1 महिना 20-25 दिवस झाले होते आपल्याला. 1.5 महिन्याच्या नंतर आपण एक परत फवारणी घेतली होती. आणि आता सध्या लास्ट खत घ्यायचं आहे आपल्याला. आणि लास्ट खत हे सांगितलं तुम्हाला मी व्हिडिओमध्ये. तर अशा प्रकारे जर नियोजन केलं 100% आपल्या उत्पन्नात वाढ होणार. आणि वंबी जे असते आपल्या खालच्या साईडला येणारा जे पोटरा आहे आता तो जबरदस्त असा निघेल की त्यामध्ये रोगपारक शक्ती पण वाढून जाईल आणि कुठलंही आपल्या गहू पिकामध्ये खालच्या साईडला पानं वाळताना दिसणार नाही. कारण की त्यामध्ये आपण सिंगल सुपर फॉस्फेट हे 50 किलो म्हणजे डायरेक्ट एक बॅग घेणार आहोत आणि 100% त्यामधून आपल्याला भयानक अशी क्वालिटी भेटणार आहे की आपली क्वालिटी जवळपास वंब्यापर्यंत आपल्याला टिकून राहणार आहे. जोपर्यंत आपला दाणा पूर्ण परिपक्व होत नाही तोपर्यंत आपला सिंगल सुपर फॉस्फेट, पोटॅश आणि नत्राचा परिणाम तर हा लगेचच लागू होऊन आणि त्यामधून लगेच आपल्या गहू पिकाला वाढ चांगली होणार आहे. पानाची जे जास्त प्रमाणात आपल्याला थोडा पिवळसर पाना दिसतो नॉर्मली, तर त्यामधून लगेच आपल्याला नत्राचा परिणाम भेटून जाईल आणि सिंगल सुपर फॉस्फेट हे हळूहळू प्रमाणात आपल्याला लागू होईल आणि त्याचप्रमाणे आपल्याला पोटॅश त्यामध्ये राहणार आहे. तर पोटॅश हे आपल्याला 100% पोटऱ्यामध्ये उपलब्ध होणार आहे. तर अशाच प्रकारे जर नियोजन केलं 100% आपल्या गावामध्ये फायदा होणार. आणि आता पुढच्या ज्या आपण आता हे खत नियोजन झाल्याच्यानंतर आपल्याला आता फवारणी नियोजन करायचं आहे. फवारणी नियोजन सांगणारच आहे मी तुम्हाला की जसा पोटरा आपला लगेचच पूर्ण सेटअप झाला आपल्या गहू पिकामध्ये, पूर्ण 100% आपल्या गहू पिकामध्ये जर पूर्ण फुटवा एकदम प्लेन आणि पूर्ण गव्हाला फुटवा जर आला त्या टायमाला आपल्याला एक फवारणी घ्यायची आहे आणि बस बाकीचं नियोजन आपलं खतम करून टाकायचं आहे. 100% त्यामधून आपल्याला 27, 28, 25 या तिन्ही रेंजमधले कुठलंही ॲव्हरेज आपण घेऊ शकतो. फक्त नियोजन करायचं आहे व्यवस्थित. तर अशाच प्रकारे आपल्या नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन माहिती खताबाबतीत किंवा आपल्याला घरच्या घरी खत कशा प्रकारे तयार होईल या संपूर्ण आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळेल. तर त्यासाठी आपल्याला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जसे आपल्या अपडेट आली तसे आपल्यापर्यंत पोचून. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.